श्रीमंत मतदारसंघ अशी ओळख असलेल्या दक्षिण मुंबई मतदारसंघात अरविंद सावंत विरुद्ध यामिनी जाधव अशी लढत होतीये. आज या मतदारसंघामध्ये मतदान होत असताना काय काय घडलं जाणून घेतलं आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
लोकसभा निवडणुकीतील पाचव्या आणि अंतिम टप्प्याचं आता मतदान संपलेलं आहे. 6 वाजून गेलेले आहेत. आपण सध्या दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये आहोत आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर आता शुकशुकाट बघायला मिळतो. याच ठिकाणी सकाळच्या सुमारास मोठी रांग मतदान केंद्रावरती आपल्याला या दक्षिण मुंबईमध्ये बघायला मिळाली होती. मात्र आता जर आपण मतदानाची आकडेवारी बघितली तर या मतदारसंघात साधारण 50% मतदान गेलं असल्याचं चित्र आहे. कारण गेल्या निवडणुकीच्या वेळेस 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस याच मतदारसंघात आपण मतदान जर बघितलं तर हे साधारण 51.50 इथपर्यंत गेलं होतं मतदान. मात्र यावर्षी या लोकसभा निवडणुकीमध्ये 2024च्या या ठिकाणच्या मतदानामध्ये 1% घट होतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. उत्साहात मतदार बाहेर निघाले होते, मात्र उन्हाचा तडाखा यासोबतच लागून आलेल्या सुट्ट्या यामुळं या ठिकाणच्या मतदानावर देखील परिणाम झालेला आहे. या ठिकाणची लढत शिवसेनेच्या उमेदवार यामिनी जाधव विरुद्ध आपण जर बघितलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार विद्यमान खासदार जे होते अरविंद सावंत यांच्यात ही लढत होती आणि आता या लढतीनंच मतदान पार पडलेलं आहे आणि या मतदानाचा टक्का 50% पोहोचलेला आहे. कॅमेरा पर्सन प्रतीक जाधवसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.
आता जाऊयात दक्षिण मध्य मुंबईत. शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत दक्षिण मध्य मुंबईमध्ये होतीये. ठाकरे गटाचे अनिल देसाई विरुद्ध शिंदे गटाचे राहुल शेवाळे अशी लढत या मतदारसंघामध्ये आहे. आज मतदानाचा मूड इथे कसा होता बघूयात.
मुंबईतील अतिशय प्रतिष्ठेची निवडणूक म्हणजे दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ, कारण की याच मतदारसंघामध्ये उबाठा गटाचे शिवसेना भवन हे कार्यालय आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राहुल शेवाळे हे शिवसेनेकडनं उमेदवार आहेत, तर त्यांचे प्रतिस्पर्धी आहेत उबाठाचे अनिल देसाई. त्या दोन्ही उमेदवारांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे. या मतदारसंघामध्ये आज जवळपास 55% जास्त मतदान नोंद झालेली आहे. सायंकाळी 5 वाजेपर्यंत 48.61% मतदान नोंद झाली होती. त्यानंतरनं जवळपास 5 ते 10% यात वाढ होईल असं म्हटलं गेलं होतं. सकाळी काही मतदान केंद्रावर EVM बंद पडणं, तसंच उद्धव ठाकरे यांनी आज स्वतः प्रेस कॉन्फरन्स याच मतदारसंघामध्ये घेतली आणि अनेक भागांमध्ये मतदानाला मज्जाव केला जात आहे, निवडणूक अधिकाऱ्यांवर आरोप थेट केले गेले. त्यानंतरनं मग फडणवीसांनी त्यांना प्रत्युत्तर दिलं. निवडणूक अधिकाऱ्यांनी खुलासे केले की सायंकाळी 6 नंतरनं देखील मतदार रांगामध्ये जे उमेदवार असतील त्यांना मतदानाचा अधिकार असेल. यामुळे या मतदारसंघासाठी उद्धव ठाकरे यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. आज त्यांनी या मतदारसंघात येणारे माहीम कोळीवाडा, अनेक भागातले मतदारसंघातले वेगवेगळे ठिकाणं भेटी घेत दिल्या. सगळ्याच गोष्टीचा विषय करता उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यासाठी अतिशय प्रतिष्ठेची ही निवडणूक या मतदारसंघासाठी असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.
मुंबईमधल्या 6 पैकी 2 लोकसभा मतदारसंघांमध्ये भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत होते आणि यापैकी एक मतदारसंघ म्हणजे उत्तर मध्य मुंबई. काँग्रेसच्या वर्षा गायकवाड विरुद्ध भाजपचे उज्ज्वल निकम अशी लढत इथे होतीये. आज या मतदारसंघामध्ये मतदारांचा उत्साह कसा होता दिवसभर पाहूयात.
उत्तर मध्य मुंबईमध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशा पद्धतीचा थेट सामना होता. महायुतीकडून उज्ज्वल निकम तर महाविकास आघाडीकडून वर्षा गायकवाड निवडणुकीच्या रिंगणात होत्या. जी माहिती मिळते त्यानुसार आज दिवसभर जे मतदान पार पडलेले आहे, साधारणतः 55% आसपास उत्तर मुंबईमध्ये मतदान पार पडलेलं आहे. उत्तर मुंबईमध्ये अनेक दिग्गज राजकीय नेते, त्याचसोबत कलाकार, खेळाडू राहतात. संमिश्र वस्ती असलेला हा सगळा परिसर आहे. उच्चभ्रू वस्ती, त्यासोबत झोपडपट्टी बहुल देखील भाग आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जी काही सध्याची सामाजिक राजकीय परिस्थिती आहे आणि त्यातच मुंबईच्या संदर्भातील जी काही एक वेगळी समीकरणं जी आहे ती सातत्याने मांडली जात होती आणि त्या पार्श्वभूमीवर जे मतदान पार पडलेलं आहे त्यामध्ये आता पाहावं लागेल की उत्तर मध्य मुंबईमधील मतदारांनी जे आहे ते कोणाच्या पारड्यामध्ये मत टाकलेलं आहे आणि कुठल्या उमेदवाराचा विजय होणार आहे. या सगळ्या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये महायुती बाजी मारणार की महाविकास आघाडी हे पाहणं महत्त्वाचं असेल. देवेंद्र कोलटकर, NDTV Marathi, Mumbai.
आणि ईशान्य मुंबई म्हणजे उत्तर पूर्व मुंबई मतदारसंघामध्ये काटेकी टक्कर आहे. ठाकरे गटाचे संजय दीना पाटील आणि भाजपचे मिहीर कोटेचा यांच्यामध्ये ही लढत होतीये. या मतदारसंघामध्ये आज दिवसभर काय काय घडलं याचाही आढावा घेऊयात.
राज्यातील लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्याचं मतदान संपलेलं आहे. मात्र जितके टक्के मतदान अपेक्षित होतं तितके टक्के मतदान झालेलं नाहीये. ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघाचा जर आपण आढावा घेतला तर मग केवळ 48.67% इतकं मतदान झालेलं आहे. 50% देखील हे मतदान पूर्ण होऊ शकलेलं नाहीये. खरं तर मुंबईमध्ये आज ऊन देखील प्रचंड होतं आणि या उन्हामुळे कदाचित मतदानाचा टक्का घसरला असावा. काही ठिकाणी अशा देखील तक्रारी दिल्या जात होत्या की EVM ज्या मशीन्स आहेत त्या बंद पडलेल्या आहेत. काही जणांची नावं देखील मतदार यादीमध्ये नव्हती. या कारणामुळे देखील नागरिक संतापून आपल्या कामावरती परत गेले होते. याचा देखील फटका आजच्या या संपूर्ण या मतदानाच्या टक्क्यावर दिसलेला पाहायला मिळतोय. जर आपण प्रत्येक विधानसभा पाहिली या ईशान्य मुंबई लोकसभेची तर मग भांडूप परिसरामध्ये केवळ 48%, घाटकोपर पूर्व इथे 52%, घाटकोपर पश्चिम इथे 51%, मानखुर्द शिवाजीनगर इथे 42%, मुलुंड इथे 51% आणि विक्रोळी इथे केवळ 55% मतदान झालेलं आहे. त्यामुळे मतदानाचा टक्का मुंबईमध्ये वाढेल अशी अपेक्षा होती सर्वांना, मात्र तो टक्का वाढलेला नाहीये. 50% इतकं देखील मतदान झालं नाहीये. त्यामुळे आता नेमकी मुंबई कोणाची आणि मुंबईकरांनी कौल कोणाला दिला आहे हे येत्या 4 जूनला स्पष्ट होईल. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरेसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.
आणि उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर विरुद्ध शिंदे गटाचे रवींद्र वायकर अशी लढत असणार आहे. यांच्यापैकी कोण खासदार बनून दिल्लीला जाणार हे आज मतदारांनी मतपेटीमध्ये कौल टाकलाय. या मतदारसंघामध्ये आज दिवसभरात मतदारांचा उत्साह कसा होता, अक्षय कुडकेलवार यांनी टिपलाय.
मुंबईच्या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात मतदानाची आकडेवारी आपण जर बघितली तर 55% ही मतदानाची आकडेवारी गेल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतं. मात्र या आकडेवारीत 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत कमालीची घट आपल्याला दिसून आलेली आहे. कारण 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी याच मतदारसंघात 60% अधिक मतदानाची टक्केवारी होती, मात्र यावेळी ही 55%पर्यंतच थांबली. अनेक कारणं यावेळी या मतदान ची जी टक्केवारी कमी झालेली आहे याला कारणीभूत असू शकतात. मात्र ही मतदानाची टक्केवारीमध्ये जी लक्षणीय घट झालेली आहे याचं प्रमुख कारण उन्हाचा तडाखा, त्यासोबतच लागून आलेल्या सुट्ट्या हे असू शकतं. यासोबतच या मतदारसंघात आपण जर बघितलं तर जी लढत होती ती अमोल कीर्तीकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अमोल कीर्तीकर विरोधात शिवसेना पक्षाचे उमेदवार रवींद्र वायकर यांच्यामध्ये ही लढत होती. चुरशीची लढत झाली. मात्र आता आपण बघितलं तर 55% इथपर्यंत जाऊन हे मतदानाची आकडे नेमकं या 55% कोणाला जास्त मतदान मिळतं, कोणाचं भवितव्य हे दिल्लीवारीसाठी लागतं, कोणाच्या भवितव्यात खासदारकी लागते, याचं उत्तर 5-4 जूनला स्पष्ट होईल. कॅमेरा पर्सन प्रतीक जाधवसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.
आणि उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघ म्हणजे भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढाई असणारा मुंबईमधला दुसरा मतदारसंघ. भाजपचे पियुष गोयल विरुद्ध काँग्रेसचे भूषण पाटील अशी लढाई या मतदारसंघामध्ये आहे. आज दिवसभरामध्ये मतदारांनी या मतदारसंघामध्ये इतर 5 मतदारसंघांपेक्षा सगळ्यात जास्त उत्साह दाखवला.
मुंबईतील उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप विरुद्ध काँग्रेस असा सामना यावेळेस रंगतोय. आज या मतदारसंघामध्ये जवळपास 55%च्या आसपास मतदान होईल असं म्हटलं गेलेलं आहे. सायंकाळी 5 वाजेपर्यंत या मतदारसंघामध्ये 46.91% मतदान झालं होतं. त्यानंतरनं मतदानामध्ये वाढ होईल असं अपेक्षित आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे केंद्रीय मंत्री पियुष गोयल हे भाजपाकडनं इथून निवडणूक लढवत आहेत, तर त्यांचे प्रतिस्पर्धी असणारे काँग्रेसचे भूषण पाटील किती मतदान घेत आहेत याकडे लक्ष आहे. विशेष म्हणजे 2014 2019मध्ये या मतदारसंघामध्ये भाजपाने विजय मिळवलेला आहे. मताधिक्यही मोठं होतं. यामुळे पियुष गोयल यावेळेस मताधिकमध्ये किती वाढ करतायत याकडेच लक्ष आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.
आणि यानंतर जाऊयात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जिल्ह्यामध्ये म्हणजे ठाण्यामध्ये. ठाण्यामधली लढत सुद्धा शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी होतीये. नरेश म्हस्के विरुद्ध राजन विचारे अशी ही लढत आहे. या मतदारसंघामध्ये आज दिवसभरामध्ये काय काय घडलं, रौनक कुकडे आपल्याला सांगतायत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यामध्ये 5 वाजेपर्यंत 45.38% मतदानाची नोंद जी आहे ती करण्यात आलेली आहे. इलेक्शन कमिशनच्या वतीने ही आकडेवारी देण्यात आलेली आहे. आपण जर 2019 पासनं आत्ताचं कंपॅरिझन जर केलं तर 2019मध्ये 50% मतदान ठाणे लोकसभामध्ये झालं होतं. दोन्ही पक्षांकडनं यावेळेस 2024साठी ज्या पद्धतीचं ॲग्रेसिव्ह कॅम्पेन ठाणे डिस्ट्रिक्टमध्ये करण्यात आलं त्यावरनं असं वाटत होतं की यावेळेस मतदानाची जी टक्केवारी आहे ती कुठे ना कुठेतरी वाढेल. मात्र आत्तापर्यंत जी माहिती उपलब्ध झाली आहे त्यानुसार साधारणतः 45.38% 5 वाजेपर्यंत मतदानाची नोंद जी आहे ती करण्यात आलेली आहे. हा आकडा निश्चितपणे यामध्ये वाढ होईल अशा स्वरूपाची माहिती जी आहे ती उपलब्ध होते. मात्र ही एकनाथ शिंदेसाठी थोडी खतरेची घंटा आपल्याला म्हणता येईल, कारण एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला आहे, ज्या पद्धतीनं सत्तांतर झालं, शिवसेनेचे दोन फाड झाले आणि असं असताना एकनाथ शिंदे आपली ताकद इथे दाखवण्यामध्ये यशस्वी झाले आहे की नाही हा एक महत्त्वाचा प्रश्न जो आहे तो उभा होताना पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन अरुण पेडणेकर सोबत रौनक कुकडे, NDTV Marathi, Thane.
ठाण्याला लागून असलेला लोकसभा मतदारसंघ, जिथून एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, त्या कल्याणमध्ये निवडणूक प्रतिष्ठेची मानली जाते, कारण लढत शिवसेना विरुद्ध शिवसेना आहे. श्रीकांत शिंदे यांच्या विरुद्ध ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर इथून रिंगणामध्ये आहेत. आज कल्याणमध्ये मतदारांचा कौल कसा होता, मतदारांचा उत्साह कसा होता, जाणून घेतले आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आचार्य आहेत.
पाचव्या टप्प्यातलं मतदान आज दिवसभर सुरू असलेलं पाहायला मिळालं. कल्याण लोकसभेत मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र असलेले श्रीकांत शिंदे उमेदवारी लढवत आहेत महायुतीकडनं, तर महाविकास आघाडीकडून वैशाली दरेकर या निवडणूक लढवताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी ही लढत असल्याने पहिल्यापासूनच चर्चेचा विषय बनलेली होती. अद्यापर्यंत जर आपण बघितलं तर 50 ते 55% मतदान फक्त इथे झालेलं पाहायला मिळालं. मात्र मुंब्रा असेल किंवा डोंबिवलीत असेल, विविध पद्धतीने मतदारांनी आपला संताप व्यक्त केला, कारण मुंब्र्यामध्ये हळूहळू मतदान होत असल्याचा आरोप इकडे सुरू होता, तर डोंबिवलीमध्ये देखील बऱ्याच ठिकाणी VVPAT machines बंद पडणे, हळू मतदानाची प्रोसेस करणे अशा पद्धतीने सगळा कारभार सुरू असल्याने मतदार संतप्त झालेले पाहायला मिळाले होते. एकंदरीतच ही आजची जी दिवसभराची मतदान प्रोसेस होती ती गोंधळाची पाहायला मिळाली कल्याण लोकसभेत. आणि आता जी टक्केवारी हाती येते शेवटची ती 50 ते 55% मतदान या लोकसभा क्षेत्रात झालेलं पाहायला मिळत आहे. मतदारांनी नेमकं कोणाच्या पारड्यात मतं टाकलेत हे आपल्याला 4 जूनलाच कळणार आहे. मात्र मशाल विरुद्ध धनुष्यबाण अशी ही लढत कशी रंगतीये, कशी औत्सुक्याची रंगतीये हे बघणं महत्त्वाचं ठरेल. उदय गंगावणेंसह भाग्यश्री प्रधान आचार्य, NDTV Marathi, Mumbra.
आणि भिवंडीमध्ये भाजपचे कपिल पाटील आणि ठाकरे गटाचे सुरेश म्हात्रे आमने सामने आहेत. आज भिवंडीमध्ये मतदारांनी मतदानासाठी कसा उत्साह दाखवला, काय काय घडलं या लोकसभा मतदारसंघामध्ये, भाग्यश्री सांगते.
भिवंडी लोकसभा मतदारसंघात जर बघितलं तर तिरंगी लढत पाहायला मिळाली. एकीकडे अपक्ष असलेले आणि वंचितचा पाठिंबा असलेले निलेश सांबरे, दुसरीकडे महायुतीचे उमेदवार कपिल पाटील जे पंचायत राज केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत, तर तिसरीकडे राष्ट्रवादीकडनं म्हणजेच महाविकास आघाडीकडनं बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे अशी ही तिरंगी लढत पाहायला मिळाली. या लढतीची चर्चा पहिल्यापासूनच रंगली होती, मात्र राष्ट्रवादीला जी सीट मिळाली ती रस्सीखेचात मिळाली आहे, कारण काँग्रेसला ही सीट हवी होती. अखेर ती सीट राष्ट्रवादीच्या पदरात पडली आणि त्यानंतर सुरेश मामा उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांचं नाव इथे जाहीर झालं. आज जर बघितलं तर पाचव्या टप्प्यातलं मतदान इथे पूर्ण झालेलं आहे, मात्र हे मतदान केवळ 50 ते 55% झाल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या वेळेला जर आपण बघितलं म्हणजेच 2019ला जर आपण पाहिलं तर केवळ 60% मतदान इथे झालेलं होतं. आता मात्र हे मतदान जवळपास 50 ते 55% जाईल अशी माहिती जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं देण्यात आली आहे. त्यामुळे मतदान नेमकं कसं घडलंय किंवा नेमकं काय झालंय आणि याद्यांमधला जो गोंधळ आहे तो याला जबाबदार आहे का, असे अनेक प्रश्न मतदारांपुढे पडलेले पाहायला मिळाले. मतदार देखील संतापलेले पाहायला मिळाले. असं असलं तरी आता 4 जूनला मतदार राजा नेमका कोणाच्या पारड्यात मतं टाकलेली आहेत ते आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. उदय गंगावणेसह भाग्यश्री प्रधान आचार्य, NDTV Marathi, Bhiwandi.
आणि पालघरमध्ये ठाकरे गटाच्या भारती कांबडी विरुद्ध भाजपचे हेमंत सावरा समोरासमोर आहेत. पालघरमध्ये मतदानाला चांगला प्रतिसाद मिळाला. आजच्या दिवसाभरातला इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांनी.
अत्यंत चुरशीच्या अशा पालघर लोकसभा मतदारसंघात आज मतदान झालेलं आहे. बहुजन विकास आघाडी असेल, नंतर महाविकास आघाडी असेल किंवा महायुती, अशा तिरंगी लढतीत या मतदारसंघात झालेली आहे. आणि सकाळी मतदानाला सुरुवात झाल्यानंतर मतदारांचा प्रतिसाद थोडा कमी होता. दुपारनंतर मात्र या मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे. आता 6 वाजता या मतदारांची अंदाजे 60% मतदान या पालघर लोकसभा मतदारसंघात झालेलं आहे. आणि सर्वात जास्त मतदान आहे हे विक्रमगड विधानसभा मतदारसंघात झालेलं आहे. त्याच्यानंतर सर्वात जे कमी मतदान आहे ते वसईतल्या नालासोपारा विधानसभा मतदारसंघात झालेला आहे. अत्यंत चुरशीच्या अशा या तिरंगी लढतीमध्ये मतदार राजाने कुणाच्या पारड्यात मत आपलं टाकलेलं आहे त्यावरून हे पालघर लोकसभेचा भावी खासदार कोण आहे हे ठरणार आहे आणि याचा निकाल येत्या 4 जून रोजी होणार आहे. त्यामुळं 4 जून रोजी आपल्याला कळणार आहे की पालघरचा खासदार नक्की कोण आहे ते. NDTV मराठीसाठी नावेद शेख सोबत मनोज सातवी, पालघर.
आणि यानंतर जाऊयात पालघरमध्ये. पालघरमध्ये दोन उमेदवारांमध्ये सध्या लढत होतीये, जे प्रमुख उमेदवार आहेत. बविआची भूमिका इथे महत्वाची असणार आहे, पण त्या अगोदर एक नजर टाकूयात नाशिकमध्ये. नाशिकमध्ये शिंदे गटाचे हेमंत गोडसे, अपक्ष शांतिगिरी महाराज आणि ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे यांच्यामध्ये सामना आहे. इथल्या मतदारसंघामध्ये आज काय काय घडलं, किशोर बेलसरे आपल्याला सांगतायत.
नाशिकमध्ये मतदान आता अंतिम टप्प्यात असून 5 वाजता आकडेवारी साधारण 51.16% आलेली आहे. आपण बघू शकता माझ्या मागे जे मतदार आहेत या ठिकाणी रांगा लावून आहेत. बरेचसे मतदार या ठिकाणी आता येत आहे, कारण नाशिकमध्ये आज मोठ्या प्रमाणात ऊन देखील 40च्या आसपास होतं, त्यामुळे देखील यावेळेस मतदानावर थोडी टक्केवारी दुपारी घसरली होती. मात्र काही ठिकाणी नाशिकच्या स्लम भागामध्ये बऱ्याचशा मतदान केंद्रावर चांगल्या रांगा लागलेल्या आहेत आणि नाशिकमध्ये एकूण आत्तापर्यंत 51% झाले आहे. तर 6 वाजेपर्यंत एक तासामध्ये ही आकडेवारी 60 ते 62% जाऊ शकते. मागील पंचवार्षिकला देखील 62% मतदानाची आकडेवारी होती. आजच्या घडामोडी एकंदरीत बघितले गेले तर नाशिकमध्ये ही तिरंगी लढत आहेत. यामध्ये महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे, महायुतीचे हेमंत गोडसे व अपक्ष शांतिगिरी महाराज. आज शांतिगिरी महाराजांवर देखील त्यांनी मतदान केंद्रात जाऊन हार घातल्यामुळे त्र्यंबक ह्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. तर दुपारी वसंत गीते आणि भाजपच्या आमदार देवयानी फरांदे यांच्यामध्ये तू तू मैमय झालेली होती. काही ठिकाणी मत केंद्र EVM machine देखील बंद पडले होते, त्यामुळे देखील लोकांची नाराजी होती. बरेच ऊन होतं, बऱ्याचशा ठिकाणी पाणी प्यायला नसल्यामुळे देखील मतदारांना त्रास सहन करावा लागला. बऱ्याच मोठ्या रांगा असल्याने बरेचसे मतदार निघून गेले होते. तर सलग सुट्टी असल्यामुळे देखील काही ठिकाणी मतदानावर परिणाम झालेला आहे, नाही तर ही टक्केवारी अजूनही वाढली असती. किशोर बेलसरे, कॅमेरामन जितेंद्र नरवाडेसह NDTV Marathi, Nashik.
तर दिंडोरीमध्ये भाजपच्या भारती पवार विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे भास्कर भगरे यांचा सामना होतोय. आज दिंडोरीमध्ये सर्वाधिक मतदान झालं. काय काय घडलं दिंडोरीमध्ये, प्रांजल कुलकर्णी आपल्याला सांगते.
कांदा प्रश्नामुळे दिंडोरी लोकसभा मतदारसंघ हा खरं तर राज्यभर चर्चेचा विषय हा ठरलेला होता. अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या मतदारसंघात सभाही घेतली होती आणि त्यानंतर याच सभेवरती अगदी शरद पवार असतील किंवा इतर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी इथे सभा घेऊन त्याला प्रत्युत्तर हे दिलेलं होतं. आरोपाच्या कांद्यावरून आरोपाच्या खरं तर फैरी या रंगलेल्या होत्या आणि याच मतदारसंघामध्ये आपण जर बघितलं तर 2019 साली 65.71% एवढं मतदान हे झालेलं होतं. 5 वाजेपर्यंत यंदाच्या वर्षी 57.6% एवढं इथे मतदानाची नोंद ही झालेली होती आणि 6 वाजेपर्यंत जवळपास म्हणजे अंदाजे 67% एवढं मतदान जे आहे ते इथे झालेलं आहे. खरं तर हा जो मतदारसंघ आहे तिथे शेतकरी असतील, आदिवासी बांधव असतील, त्यांची संख्या ही मोठी आहे. अगदी सकाळपासूनच मतदान केंद्राबाहेर मतदारांच्या रांगा या लागलेल्या होत्या. 2 तास उभं राहून सुद्धा मतदारांमध्ये उत्साह जो आहे तो कायम इथे होतात. खरं तर इथे महायुतीच्या भारती पवार आणि महाविकास आघाडीचे भास्कर भगरे यांच्यामध्ये मुख्य लढत ही होते. भारती पवार या केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री या आहेत, त्यांना सलग दुसऱ्यांदा खरं तर तिकीट हे देण्यात आलेलं होतं आणि त्यांच्यासमोरच भास्कर भगरे हे खरं तर नवखे उमेदवार आहेत. ते स्वतः पेशाने शिक्षक आहेत आणि त्यांना खरं तर महाविकास आघाडीने उमेदवारी ही घोषित केलेली होती. या दोन्ही मतदारसंघामध्ये खरं तर कांद्याचा विषय जो आहे तो चांगलाच गाजलेला होता आणि इथेच आता मतदानाची टक्केवारी देखील म्हणजे ही 67% ही पाहिजे तेवढी समाधानकारक नाहीत, अजून अधिक होणं खरं तर अपेक्षित होतं. मात्र 2019च्या तुलनेत यंदा इथे कुठेतरी मतदानाचा टक्का जो आहे तो अधिक झाल्याचं दिसून येत आहे. कॅमेरामन विकी पवारसह प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.
आणि धुळ्यामध्ये भाजपचे सुभाष भामरे विरुद्ध काँग्रेसच्या शोभा बच्छाव आमने सामने. दिवसभर धुळ्यामध्ये आज मतदानाचा उत्साह कसा होता, नागेंद्र मोरे सांगतायत.
धुळे लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया आज पार पडली. दुपारी सकाळपासूनच या ठिकाणी मतदारांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मतदानाला या ठिकाणी दिल्याचे चित्र बघायला मिळाले. सकाळपासूनच मतदान केंद्रांवर नागरिकांच्या प्रचंड लांब रांगा आपण या ठिकाणी बघितल्या. दुपारी 3 वाजेपर्यंत साधारणपणे 40% मतदान या ठिकाणी पार पडल्याचा आकडा आपण या ठिकाणी बघितला होता. आणि आता सायंकाळी 6 वाजेपर्यंत जिल्हा प्रशासनाकडून आलेल्या माहितीनुसार साधारणतः 50% अधिक मतदान झाल्याची माहिती जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेली आहे. मात्र काही मतदान केंद्र असे आहेत की त्या ठिकाणी देखील अजून मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी या ठिकाणी गर्दी केल्याचे चित्र बघायला मिळत आहे. म्हणून प्रशासनाकडून आलेल्या माहितीनुसार साधारणतः हा टक्के मतदानाच्या टक्केवारीचा आकडा हा साधारणतः 55 ते 60% जाण्याची शक्यता या ठिकाणी जिल्हा प्रशासनाच्या वतीने वर्तवण्यात आली आहे. त्यामुळेच एकंदरीत जिल्ह्यातलं हे संपूर्ण चित्र बघता लोकसभा मतदारसंघामध्ये ही वाढलेल्या टक्केवारीचा फायदा नेमका महाविकास आघाडीला होतो की महायुतीला हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. NDTV मराठीसाठी नागेंद्र मोरे, धुळे.
आणि या बातम्यांसह या बुलेटिनमध्ये आत्ता वेळ झाली इथेच थांबण्याची. फक्त.